वेगळे सगळे काँग्रेसचे आहेत राष्ट्रवादी आहेत कपिल जी आहेत कम्युनिस्ट आहेत त्याच्यानंतर तुषार सुद्धा सह्यादीचा हेवा वाटावा व्हायला पाहिजे इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान करा आणि उद्धवजींना वाटलं पाहिजे साय अरविंद तुला मी यशस्वी केल्याचे राहणार नाही मी अरविंद सावंत भाषण पूर्ण करतोय जमलेल्या माझ्या शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या बांधवांनो भगिनी आणि मातानो पाच वाजता प्रचार संपतोय आणि आपण सगळ्या गोष्टी कायदेशीर करतोय शेवटचे दोन चार चेंडू राहिलेत आणि साहजिकच आहे सिक्सर मारल्याशिवाय मी काय सोडणार नाही आणि हा सामना आपण जिंकायला पाहिजे असं नाही माझं म्हणणं आहे आपण जिंकलेलाच आहोत पहिल्या प्रथम मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो की आपण सर्वांनी अत्यंत उत्तमरित्या ही आघाडी सांभाळलेली आहे विशेष करून अभ्युदय अभ्युदयनगरचे जे रहिवासी आहेत अरविंद तुम्ही आता जो उल्लेख केला की इकडे काही आलेत काही घरी बसून बघत असतील त्यांना मी वचन देतो आहे की तुमच्या इच्छेविरुद्ध एकसुद्धा वीट मी इथे रचू देणार नाही तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आणि तुम्हाला पाहिजे तसाच विकास इकडे होईल तुम्हाला विश्वासात घेऊनच विकास होईल दुसरा कोणी जरी आला तरी त्याला तुम्हाला बेघर मी करू देणार नाही आता पुढचा प्रश्न असा आहे की उमेदवार कोण एक तुमच्यासमोर निष्ठावान आहे आणि दुसरं कोण आहे तुम्हाला माहिती आहे ज्यांच्यावरती चौकशी चालू आहे गद्दा चा तर आहेच पण भ्रष्टाचारीसुद्धा आहेत आणि या भ्रष्टाचाराचा पैसा आता पसरतोय माझ्या तर कानावर असं आलं आहे की काही ठिकाणी ग्रामीण भागात जो पैशाचा वाटप झालं त्या नकली नोटा वाटल्या म्हणजे माणसंच नकली आहेत आणि आपल्याला नकली म्हणतात जे आपल्याला नकली म्हणतात त्यांना मी काय म्हणतो अरे जोरात बोला ना कारण हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठीची लढाई आहे हे बेआकली माणसं यांना कळत नाही यांच्याकडे ना विचार ना आचार ना माणसं आमच्याकडे बघा सगळी आमची माणसं अगदी वेगवेगळे सगळे काँग्रेसची आहेत राष्ट्रवादी आहेत कपिलजी आहेत कम्युनिस्ट आहेत त्याच्यानंतर तुषारजी आहेत सगळेच आहेत आपची लोकं आहेत सगळे आहेत हे कशासाठी एकत्र आले आहेत देशाची लोकशाही अबाधित एकत्र आबाधित ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आणि अरविंदबद्दल मी अभिमानाने सांगेन की एकोणीस साली जेव्हा या भाकड जनता पक्षाने आपल्या पाठीत वार केला तेव्हा अरविंद तिकडे केंद्रात मंत्री होते आणि माझ्या लक्षात आलं की हे आता आपला विश्वासघात करतायत मी अरविंदना फोन केला आणि अरविंदना म्हटलं अरविंद तुम्हाला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल अरविंदनी मला एक चकार शब्दाने उलटं विचारलं नाही साहेब माझा काय दोष मी इतके वर्ष शिवसैनिक आहे मी बोलल्यानंतर अरविंद म्हणाले येस सर आणि जाऊन राजीनामा तोंडात फेकून आले मोदींच्या याला म्हणतात निष्ठा नाहीतर हे केसेस टाकल्यानंतर एकतर आपण जी काही पदं यांना दिली होती अफाट खायला अफाट आणि गंमत अशी आहे की ज्याने आरोप केले तेच आता त्यांना म्हणजे मला भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस ची खरंच कीव येते की भ्रष्टाचारी माणसांना डोक्यावर घेऊन त्यांना नाचावं हो लागते अरे मग तुमचे सगळे आचार विचार ते माळगी प्रबोधिनीतले संस्कार गेले कुठे आणि आजच इंडियन एक्सप्रेसमध्ये जी बातमी आलेली आहे ती फार धोकादायक आहे ज्या पद्धतीने आपल्या शिवसेनेचा त्यांनी वापर करून फेकण्याचा प्रयत्न केला तसाच प्रयत्न किंवा तसाच डाव हा उद्या नरेंद्र मोदी काय खेळणार आहेत ते त्यांच्या अध्यक्ष नड्डांनी सांगितलेलं आहे नड्डांनी सरळ सांगितलंय की आजपर्यंत आम्हाला आर एस एस ची गरज होती आता आम्ही स्वयंपूर्ण झालेलो आहोत आम्हाला आर एस ची गरज नाही मग आज तुम्ही लिहून ठेवा हे परत तर सत्तेवर येतच नाहीत पण आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सांगतोय की हे पुन्हा सत्तेवर आले तर आमच्यापेक्षा धोका तुम्हाला आहे कारण हे आर एस एस वरती बंदी आणतील जे शिवसेनेला नकली सेना म्हणतात ते संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील आणि वल्लभभाई पटेल ज्यांना आपण सरदार वल्लभभाई पटेल एक पोलादी पुरुष लोहपुरुष ज्यांचा सगळ्यात जगातला मोठा पुतळा हा नरेंद्र मोदींनी केला त्याच नरेंद्र मोदींना मला विचारायचं आहे की वल्लभभाईंचा पुतळा तुम्ही केला आम्ही पटेलांना मानतो कारण त्यांनी तसं कर्तृत्व दाखवलं होतं पण त्याच पटेलांनी आर एस एसवरती बंदी घातली होती तशीच बंदी तुम्ही आर एस एसवर का घालताय तुमच्या संपूर्ण आर एस एसचं केडर जे आहे घरदार सोडून तुम्ही पंतप्रधान होण्यासाठी ते झटले त्यांच्यावरती तुम्ही आता बंदी घालायला नाही घालात आपल्यावरती टीका करतात की शिवसेना काँग्रेसमध्ये विलेन होणार अजिबात होणार नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण तुम्ही आर एस वरती बंदी का घालायला निघाला तुम्हाला त्यांनी जन्म दिला पूर्ण राजकारणामध्ये ताकद त्यांनी दिली आणि त्या आर एस एस वरती बंदी घालायला निघाला अफवांचं एक जे पीक जे आता काढतायत सुपारीवाज अनेक का? आहेत काल सुद्धा सगळे सुपारीवाले तिकडे शिवाजी पार्कवरती जमले होते इधरसे उधरसे सगळे गोळा केले होते सगळे किरायसे सगळे म्हणजे सुपारीवालेच तसेच आणखीन एक सुपारीवाले आहेत त्यांनीच सांगितलं की उद्या हे निवड म्हणजे आपल्या एका उमेदवाराची इकडे बोल ह्याना का मत देत आहे हे निवडून आल्यानंतर तर मोदींकडे जाणार तसंच अरविंद बद्दल सुद्धा आता थोडंसं कंड्या पिकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे अरे जायचं असतं तो माणूस कधीच गेला असता पण तुम्हाला गाडायला उभा राहिलाय तो मोदींकडे जाण्यासाठी नाहीये आम्ही जे काय लढतो आहोत ते हुकुमशाही गाडून टाकायला लढतो आहोत आणि आता सुद्धा मी तुमचं सगळ्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या मुंबई मुंबईच्या आईचं मुंबादेवीचं दर्शन घ्यायला मी जाणार तिचे आशीर्वाद घ्यायला मी जाणार आहे कारण संपूर्ण मुंबईची लूट हे दोन सुरतवाले जे करतायत मी मुंबादेवीला साकडं घालणार आहे की ही तुझी जिचा सांभाळ आम्ही करतो आहोत आम्हाला ताकद दे आणि या हुकुमशाला गाढून टाक हे साकडं घालायला मी तिकडे जातोय मुंबईतनं सगळं काही तुम्ही काल सुद्धा तुषारीजी तुम्ही होतात सभेत होतात तुमच्या समोर बोललोय ठाण्याला सुद्धा बोललोय सगळ्या गुजराती लोकांबद्दल माझा काही राग नाही आहे बद्दल तर अजिबात नाही पण दोन सुरतवाले ज्याने आमच्या गद्दारसुद्धा सुरतला नेले होते ते आता माझ्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं वैभव लुटून लुटून जे गुजरातला नेतायत त्या लुटणाऱ्यांना आम्हाला गाडायचंय होय मी म्हणतोय गाडायचंय ज्यांना मराठी अस्मिता सांभाळणारी शिवसेना आता नकली वाटायला लागली त्यांना स्वतःच्या पंतप्रधान पदासाठी तया देणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा नकली संतान वाटायला लागला अशा बेअकली माणसांना आम्ही राजकारणात संपवायच्या नंतर काय करायचं अधुनी त्यांच्या पालख्या व्हायच्या गंगेच्यासाठी ते जे गेले की गंगा माने मुझे बुलाय आहे अरविंद सॉरी तुमचं मी भाषणमध्ये का थांबवलं कारण पाच वाजताची आपल्याला मर्यादा आहे पण करोना काळाचा तुम्ही जो उल्लेख करत होता त्या करोना काळात गंगेमध्ये प्रेतजी सोडून दिली जात होती मृतदेह सोडले जात होते तेव्हा मोदी तुम्ही कधीतरी त्या गंगा मातेचे आश्रुपोसायला गेला होता मुंबई ज्या ज्या वेळेला संकटात सापडते कोणत्याही नैसर्गिक आपत्ती असो किंवा बॉम्बस्फोट असो किंवा अपघात असो धावून जातो तो शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक धावून जातो रक्तदान करायला पहिला शिवसैनिक रांग लावतो तेव्हा शिवसैनिक हा विचार करत की समोर ज्याला आपण वाचवतोय तो, तो हिंदू आहे का मुसलमान आहे कोणी असला तरी त्याला वाचवणं हे आमचं हिंदुत्व आहे आम्ही जे रक्तदान करतो ते विचारत नाही अरे माझं रक्त कोणाला जाईल ज्याला गरज असेल त्याला माझं रक्त आम्ही देतोय हे आमचं हिंदुत्व आहे आणि आता तुमच्यासमोर काही राहिलेलं नाही आहे भाजपाकडे सांगण्यासारखं काही नाही आहे म्हणून कधीतरी ते म्हणतात काँग्रेसचा जाहीरनामा हा मुसलमानांचा आहे आज म्हणाले की काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे कालच्या सभेत बोलले हा माओवाद्यांचा आहे माओवाद्यांचा काय तुम्ही भा, भाई तुम्ही काँग्रेसचे आहेत माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे काँग्रेसचा मा जाहीरनामा मग काँग्रेसचा जाहीरनामा कधीतरी एक काय तुम्ही सांगा ना माओवादी आहे का मुसलमान धर्जिन आहे पण भाजपचा जो जाहीरनामा आहे काँग्रेसचा जर का माओवादी असेल तर भाजपचा जाहीरनामा हा खाओवादी आहे खा जिथे जाल तिकडे खा जाऊ तिथे खाऊ और कुछ भी नहीं होगा ये मेरी गारंटी है मोदी की गॅरंटी अरे कोण दीडशे कोटीची तुमची इन्कम टॅक्सची केस आहे जाओ मेरे पास कुछ नहीं होगा म्हणूनही गेलेत तिकडे धावत धावत गेलेत ते कोण तुम्हाला माहितेत म्हणजे धाडी तुम्ही टाकल्या आरोप तुम्ही केले पण तुमच्याकडे गेल्यानंतर सगळे साफ झाले असे नखा शिखांत भ्रष्टाचाराने बरबटलेली ही भाजपा ज्याला मी भाकड भेकड जनता पार्टी म्हणतो भारतीय जनता पक्ष तो त्या काळात होता अटलजींच्या काळात होता आडवाणींच्या काळात होता आताचा जो मोदींच्या नेतृत्वात आहे तो भाकड जनता पक्ष आहे यांना राजकारणामध्ये पोरच होत नाही अजिबात होत नाही म्हणून भ्रष्टाचारी तर भ्रष्टाचारी द्या आम्हाला कडेवर घ्यायला कोणतरी पाहिजे म्हणजे उमेदवार यांनी भाड्याची घ्यायची प्रचाराला सुद्धा भाडोतरी नेते लागतात कालचं मैदानसुद्धा म्हणजे यांच्या नावाने मैदानसुद्धा यांना बुक करता येत नाही ही अशी सगळी माणसं आपल्या देशाचं त्यांनी किती मोठं नुकसान आहे दहा वर्ष देशाची म्हणजे एकशे चाळीस कोटी जनतेचं दहा वर्ष हे नुकसान केलेलं आहे चार जून नंतर मितर ले ले चा चा मी तर सांगितलेलं आहे की जुमला युग संपणार आहे आणि मी मगाशा दादरच्या सभेत बोललो आज सुद्धा चॅनेलवाले आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी सांगतोय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना मी आमंत्रण देतोय की चार जून नंतर आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचा जो शपथविधी होईल त्याला नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा मी तुम्हाला जाहीर आमंत्रण देतोय आम्ही नवाज शरीफला आमंत्रण देत नाही होत चौदा साली मी गेलो होतो माझ्या बाजूला अमित शहा बसले होते नरेंद्र मोदी शपथ घेत होते आणि नवाज शरीफ यांचे खास मेहमान म्हणून आलेले कोणी आमंत्रण दिलं होतं जसं तुम्ही नवाज शरीफला आमंत्रण दिलं होतं तसं मोदीजी आज मी तुम्हाला महाविकास आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा एक प्रमुख नेता म्हणून माझ्या आघाडीच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला आमंत्रण देतोय फक्त तुमचा नेमका पत्ता कोणता असेल तो आज कळून ठेवा नाही कारण हे सगळीकडे फिरणार आहेत कधी रेल्वे स्टेशनवर असतात कधी हिमालयात जातात कधी पश्चिम बंगालमध्ये जातात वाटतेल तिकडे जातात तर तुमचा पत्ता नीट सांगून ठेवा भाई जरा प्लीज तेवढं काम करा तुम्ही मोदी आणि शहाचा पत्ता नीट लिहून ठेवा कारण नाहीतर हे सुद्धा प्रज्वल जातील जसा प्रज्वल बलात्कारी माणूस त्याचे अनेक व्हिडिओ तसंच तिकडे दक्षिण मध्य मुंबईचा त्याचे सुद्धा अनेक व्हिडिओ फिरतायत पण त्यांच्या प्रचाराला मोदी जातात अरविंद सावंत सारखा एक निष्ठावंत शिवसैनिक आणि अख्खी शिवसेना ही त्यांना सात सोबत संगत देत होती अगदी कठीण काळात सुद्धा देत होती अशा निष्ठावंतांची त्यांना साथ सोबत नकोय आम्हाला बलात्कारांची म्हणजे मोदींना बलात्कारांची संगत पाहिजे मोदींना भ्रष्टाचारांची संगत पाहिजे मोदींना गुंडांची संगत पाहिजे जे कल्याणचे आमदार त्यांचे जे आहेत गणपत गायकवाड ज्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला त्यांनी सांगितलं की जोपर्यंत या मेंद्यांच्या हातामध्ये हे राज्य राहील किंवा हे राज्य जर मेंद्यांच्या हातात राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज होईल तुम्हाला गुंडाराज पाहिजे आणि सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागलेला नाही सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत कोश्यारी बाबा जो बसला होता काळी टोपीवाला त्यांनी जे जे काय केलं ते कसं बेकायदा होता होतं हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले म्हणजेच ह्याचा अर्थ हे मुख्यमंत्री हे बाह्य मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री चपराशी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन हे म्हणणारे यांची माणसं ही घटनाबाह्य माणसं घटनाबाह्य सरकारला घेऊन पंतप्रधान देशाचा प्रचार करतोय हा पहिला मोठा गुन्हा आहे आणि निवडणूक आयोगाकडे याची नोंद करावी लागेल पण पहिलं काम आपल्याला एक करावं लागेल की इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हा पक्षपाती किंवा मोदींचा घरगडी बसलेला निवडणूक आयुक्त आम्हाला बदलावा लागेल निवडणूक आयुक्त आम्ही बदलून टाकू जे जे त्यांच्याकडे घरगड्यासारखे

एक सुद्धा काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल कम्युनिस्ट असेल आप असतील जे जे सगळे आपण एकत्र आलो आलेत त्यांचं एक, एक सुद्धा मत नास्ता कामा नये आणि एक लक्षात ठेवा नवीन एक त्यांनी टूम काढलेली आहे ग्रामीण भागात झाले की मतदान, मतदान करू नये म्हणून नकली नोटा तर देतात पण बोटाला शाई लावून टाकतात म्हणजे मतदान तुम्ही करू शकणार नाही कारण काही काही लोक अशी असतात की पैसे घेतलं तरी मत दुसऱ्याला देतात तर मतच द्यायचं नाही आता ती सुद्धा एक तक्रार आपण करतोय की निवडणूक मतदान दिवसाच्या आधी ही निवडणुकीची शाही बाहेर आली कशी हे सगळं अशा प्रकारे यांनी नासून टाकलेलं आहे पण हा नासवलेला देश आपल्याला सावरायचा आहे तुमच्या सगळ्यांची तुमच्या प्रतिसादावरनं मला तयारी दिसत फक्त एक लक्षात घ्या यांनी गद्दारी केले आणि आपलं चिन्ह सुद्धा चोरले म्हणजे लोक लोकांमध्ये अजून एक संभ्रम आहे काही लोकांनी मला मेसेज पण पाठवले आपली जी जुनी निशाणी आहे त्याची माफी मागून की आजपर्यंत मी तुला मतदान केलं पण आज तू गद्दाराच्या हातात गेलेला आहेस आता यापुढे मी तुला आयुष्यात मतदान करणार नाही आपली निशाणी काय जोरात नक्की आणि अरविंद तुमचा त्या मत नंबर किती आहे अरे मग कामच झालं कामच झालं पण नुसतं मला विजय नकोय तुम्ही जर खरोखर कडवट असाल निष्ठावंत आहात तर अरविंद सावंतचा मला निसट्ट विजय नकोय गद्दार डिपॉझिट जप्त करून पराभव करून मला निष्ठावंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा कट्टर कार्यकर्ता जीवाला जीव देणारा कार्यकर्ता अरविंद सावंत ह्याचा विक्रमी मताने विजय पाहिजे आणि तो तुम्ही करून दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे विजयाचा हार उद्धव साहेबांना विनंती आहे की आपण हा विजयाचा हार अरविंद सावंत यांना या ठिकाणी चार जून च्या निमित्ताने आताच या ठिकाणी घालायचं आहे महाविकास आघाडीच्या